नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकऱ्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, झालं काय, तुम्ही बघू शकतात की डायरेक्ट मक्काला एक नवीनच संकट सापडले. म्हणजे नवीनच संकट आलं आहे, त्या संकटातून असं दूर जायचं कामच नाही घेत आहे. ह्या चुकीमुळे आणि याच्यामुळे काय झालं आहे, मक्काला डायरेक्ट खोडं तर एवढं आले. हे बघा <clears throat> मक्का बघा, आणि झालं काय बघा, आज हे कंदाडं पावसाचं राहिलं आहे आणि पावसानंतर त्याला दुसरं लागू राहिलं. आता याच्यात दाणे आधी यायचे ना, त्याच्यानंतर येऊ लागली. मग झालं काय की ह्या मक्का बियाणेमध्ये चुकी आहे का ह्या मक्कामध्ये चुकी आहे, तेच आम्हाला कळून नाही राहिलं. तर म्हणजे <clears throat> मक्का जमली खूप फार, पण त्याच्यामध्ये काय झालं ते पण सांगतो. तर झालं काय, आता हे बघा, ही मक्काचा धांडा बघा तुम्ही, एक नंबर आलेला आहे. असं एवढा मोठा धांडा आहे, धांडा पण खूप मोठा आहे. पण त्याच्यामध्ये बाकीचे कणसं मोठं व्हायच्या आधी त्याला दोन दोन आणि तीन तीन कणसं फुटू राहिली. मग ह्याला याच्यामध्ये असं बियामध्ये खराबी आहे की ते काय आम्हाला कळून नाही राहिलं. तर याला अजून दाणे फुटायचे आहे ना, याला आधीच एक दोन हे लागले बघा, दोन कणसं लागली. मग आता <clears throat> असं वाटतं ह्या मकामध्ये काहीतरी बियाणामध्ये फसवणूक झाली वाटतं बहुतेक, त्याच्यामुळे ह्या मकामध्ये दोन दोन कंदडं लागली. आणि बाकी अंग काही आपली दुसरी जी थैली आहे, म्हणजे आपण दुसरी आम्ही जी मका पेरली आहे ती सगळं तुम्हाला दाखवून घेतो, ती कशी आहे आणि कशी नाही. हिला एक आहे आणि तिला <clears throat> दोन लागली. आता ही जात तुम्हाला नंतर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर ही चूक जर तुम्ही केली तर तुम्हालासुद्धा हे डायरेक्ट येऊ शकतं. आमची ही जागा झाली, ही मक्का डायरेक्ट गाबडून गेली. म्हणजे आता गाबडून कशी केलं, डायरेक्ट दोन दोन कांदा येऊ लागली, कुठं कुठं तीन तीन पण येऊ लागली. हे बघा, ह्या चुकीमुळे या मका पिकाचं नुकसान होऊ लागलं आहे. तर मग सांगायचं एवढंच आहे की तुम्हीसुद्धा ही चूक करू नका. म्हणजे तुम्ही थैली कोणती घ्याय तिचे पहा आणि आधी हे पहा, म्हणजे आपल्याला दोन दोन कांदा लागून फायदा नाही मित्रांनो. काय झालं बघा, दोन दोन कांदड्यांना काय फायदा होतो आणि एक एक कांदड्यांना काय फायदा होतो. आता दोन दोन जर लागायचे म्हणलं तर दोन याला <clears throat> जास्त पोषक लागतं आणि याला एकाला कसं जास्त पोषक असले दाणेसुद्धा शिल्लक पोचतात आणि ते सुद्धा शिल्लक होतं. आणि याच्यामध्ये कसं झालेले, दोन दोन येऊ लागले आणि लेंडरं बारीक पडू लागले. तर हे बघा, प्रत्येक मक्काचं लेंडरं बारीक पडले, तर एक ना एक असं टोटल लेंडरं बारीक पडलं आहे मक्काचं. म्हणजे याला दोन दोन लागल्यामुळे कसं आहे, <clears throat> मक्का चांगली झडून नाही राहिली. तर मग ही चुकी तुम्ही करू नका. म्हणजे कोणती तरी चांगली प्रॉपर्टीची थैली आणा, नाहीतर आमचं तर यंदा गोड फसली आहे. तर बघून घ्या, हे खात आहे दोन दोन कंदर लागल्यामुळे ह्या मक्काचं काही मेळ राहिलं नाही. तर मग आता कोणाला म्हणा आणि कोणाला नाही, आमच्या मनामध्ये जो विचार चालूच आहे. तर बघा, अशी फसवणूक झाली आहे बघा ह्या मक्कामध्ये, याला दोन दोन कंदडं लागले. तर हे बघा, आणि धांडा एवढा आहे की डायरेक्ट असं वाटतं की याला दोन दोन तीन तीन कणसं लागेल. तर अशी चूक करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.